भारतीय जनता पक्षासाठी राम मंदिराचा विषय वातावरण निर्मितीचा एक भाग आहे. भारतीय जनता पक्षाचं लोकसभा निवडणुकीत खरं लक्ष महिला, दलित, आदिवासी, ओबीसी आणि नवे मतदार आहेत. राम मंदिराचा इव्हेंट करून भाजपने काँग्रेस आणि इंडिया महाआघाडीची कोंडी केली असे म्हणता येईल. राम मंदिराच्या उद्घाटनाला जावं तर भाजपने फेकलेल्या जाळ्यात आपोआप अडकणार, नाही गेलं तर भाजपला इंडियावाले हिंदी विरोधी असल्याचा आरोप करण्याची संधी मिळेल. काही केलं तरी भाजपच्या हाती एक कोलीत मिळणार. डाव्या पक्षांच्या वैचारिक भूमिकेत राम बसत नाही, त्यामुळे त्यांनी राम मंदिरावरून भाजपवर हल्लाबोल केला किंवा राम मंदिराच्या उद्घाटनाला आम्ही जाणार नाही अशी भूमिका घेतली तरी बिघडत नाही. इतरांनी नेमकी काय भूमिका घ्यावी हे इंडियातील बहुतांश पक्षांचे अवघड जागेचं दुखणं झालं आहे. त्यातच आता काँग्रेसने भारत जोडो यात्रेनंतर Bharat Nyay Yatra ही पूर्वेकडून भारतात पश्चिमेकडे येणारी यात्रा अशी योजना आखली आहे. या भारत न्याय यात्रेचा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला फायदा होईल का? ही भारत न्याय यात्रा काँग्रेसला आगामी निवडणुकांमध्ये पुन्हा एक नवसंजीवनी म्हणून समोर येईल का? या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे जाणून घेण्याचा या व्हिडिओमधून आपण प्रयत्न करू. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आत्ता लगेच करा, सोबतच चॅनलचे व्हिडिओज लाईक करा. राम मंदिराच्या उद्घाटनाला काँग्रेसचे नेते उपस्थित राहणार नसतील तरीही स्पष्टीकरण दिले गेले पाहिजे. त्यासाठी Rahul Gandhi ंची भारत न्याय यात्रा ही एक योग्य व्यासपीठ ठरेल असं एक प्रकारे वातावरण तयार झालंय. या यात्रेची सुरुवात मणिपूरमधून होणार असून तिथे राम मंदिर हा मुद्दा नाही, तिथे दोन जमातींमध्ये सलोखा निर्माण करण्याला प्राधान्य द्यावं लागेल. सुमारे सहा महिने मणिपूरमध्ये हिंसाचार होत असताना तिथल्या भाजप सरकारला एकमेकांवर होणारे अत्याचार थांबवता आले नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा विष हा प्रश्न केंद्रीय गृह मंत्रालय आणि राज्य सरकार या दोघांवर सोडून दिलेला आपण बघितला. राज्यांतर्गत प्रश्न पंतप्रधानांपर्यंत कशाला आणता असे मोदींचे म्हणणे असेल तर ते मणिपूरला कशाला जातील? इथे काँग्रेस आणि इंडियातील घटक पक्ष जाऊ शकतात. काँग्रेसचे माजी अध्यक्ष Rahul Gandhi यांना भारत न्याय यात्रेतून लोकसभा निवडणुकीतील इंडियाचा अजेंडा पुढे नेता येऊ शकतो. दक्षिणेतही राम मंदिराचा मुद्दा महत्त्वाचा नाही ना तो पूर्वेकडील राज्यांमध्ये असेल. पश्चिम बंगालमध्ये रामाचा मुद्दा चालला असला तरी तो गेल्यावेळी भाजपने तृणमूल काँग्रेसला पराभूत करून सत्ता मिळवली असती. भारत न्याय यात्रा ही मणिपूर, नागालँड, आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिसा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यातून प्रवास करेल. त्यापैकी हिंदी भाषिक राज्यांमध्ये राम मंदिराचा मुद्दा महत्त्वाचा ठरू शकतो, पण इथे राहुल गांधींनी रामावर बोलणे अपेक्षित नाही. हिंदी पट्ट्यामध्ये भाजपच्या रामाच्या मुद्द्याला बळ देणारी कुठलीही कृती काँग्रेसचे नुकसान करेल. त्यामुळे न्याय यात्रेमध्ये लोकांना न्याय मिळवून देणारे मुद्दे मांडावे लागतील. भाजपची राम मंदिराची संपूर्ण चळवळ राजकीय होती, त्यातून ध्रुवीकरण होऊन भाजपने केंद्रात सत्ता मिळवली.
असेल तरी काँग्रेसला ध्रुवीकरणाविरोधात मुद्दे मांडावे लागतील. अशा वेळी काँग्रेसचे नेते राम मंदिराच्या उद्घाटनाला गेले तर राहुल गांधींच्या भारत न्याय यात्रेचे उद्दिष्ट फेल ठरेल. न्याय यात्रेकडे ह्या भाजपचं देखील लक्ष असेल. येणारी लोकसभा निवडणूक भारतीय जनता पक्षासाठी फार महत्त्वाची आहे, म्हणून ह्या भारत जो भारत न्याय यात्रेकडे त्यांचंही लक्ष असेल. आगामी लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असताना राम मंदिराचे उद्घाटन करून पुन्हा भाजपने हिंदू ध्रुवीकरणाचा खेळ खेळला असला तरी फक्त राम मंदिराच्या आधारे निवडणूक जिंकता येत नाही हे भाजपला माहीत आहे. भाजपसाठी राम मंदिराचा विषय वातावरण निर्मितीचा एक भाग आहे. भाजपचे लोकसभा निवडणुकीत खरे लक्ष हे आधी सांगितल्याप्रमाणे महिला, दलित, आदिवासी, नवे मतदार सोबत ओबीसी आहेत, त्यांच्यापर्यंत वेगवेगळ्या मार्गाने पोहोचण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करत आहे. मध्य प्रदेशमध्ये भाजपच्या यशामध्ये लाडली बहना योजनेचा मोठा वाटा असला तरी लोकसभा निवडणुकीतही महिला मतदार भाजपसाठी अधिक महत्त्वाचे ठरतात. देशभरातील ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट्स म्हणजेच आकांक्षी जिल्ह्यांकडे भाजपचे आधीपासून लक्ष केंद्रित केलं आहे. त्याद्वारे आदिवासी दलितांपरे दलितांपर्यंत केंद्राच्या योजना पोहोचवण्यावर भर दिला जात आहे. भाजपकडून राम मंदिराव्यतिरिक्त कुठले मुद्दे उपस्थित केले जात आहेत, हा पक्ष कुठल्या मतदारांपर्यंत पोहोचतो आहे, या मतदारांना कोणती आश्वासने देतो आहे, याकडे काँग्रेस व इंडियातील घटक पक्षांना पाहावे लागेल. भाजपची लोकसभा निवडणुकीत ही रणनीती पाहिली तर भाजपने तयार केलेल्या राम मंदिराच्या राजकीय जाळ्यात न अडकता भारत न्याय यात्रा काँग्रेसला यशस्वी करावी लागेल. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेत तुम्ही बघितलं असेल, कन्याकुमारी ते काश्मीर हा दक्षिण उत्तर पहिला टप्पा यशस्वी झाला होता, हे भाजपलाही मान्य करावे लागेल. त्यानंतर राहुल गांधींकडे बघण्याचा भाजपचा आणि भाजप समर्थकांचा दृष्टिकोन बदलला होता. कितीही नाकारले तरी राहुल गांधींना राजकीय नेता म्हणून भाजपला गांभीर्याने घ्यावे लागले, ही वस्तुस्थिती आहे. भारत जोडो यात्रेला सर्व स्तरातील लोकांचा पाठिंबा मिळाला. मोठ्या संख्येने लोक या यात्रेत सहभागी झाले. आंध्र प्रदेशमध्ये काँग्रेसची पक्ष संघटना अत्यंत कमकुवत असतानाही चार दिवसांच्या प्रवासात लोकांचा प्रतिसाद हा अपेक्षेपेक्षा जास्त होता असे म्हणता येऊ शकेल. लोकांना शेतकऱ्यांचे, तरुणांचे, सामंजस्याचे, महिलांचे, महागाई, बेरोजगारीचे प्रश्न महत्त्वाचे वाटले. हे प्रश्न विचारातून घेऊन काँग्रेसनं भारत जोडो यात्रा काढली होती. त्याला प्रतिसाद दिला पाहिजे असं लोकांना वाटलं होतं. लोकांचा प्रतिसाद मिळाला तरी त्याचा काँग्रेसला राजकीय लाभ मिळेल का हा प्रश्न विचारला गेला. कर्नाटक व तेलंगणामध्ये काँग्रेसला सत्ता मिळाली हे पाहिले तर भारत जोडो यात्रा दक्षिणेकडील राज्यांमध्ये काँग्रेसला राजकीय लाभ मिळवून देणारी ठरली. मग काँग्रेसला उत्तरेतील तीन राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत यश का मिळाले नाही हा एक मोठा प्रश्न आहे. भारत जोडो यात्रेचा प्रभाव का दिसला नाही असा प्रश्न भाजपकडून विचारला जाईल. या प्रश्नाचे उत्तर काँग्रेसला भारत न्याय यात्रेतून देता येऊ शकेल. ही यात्रा बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, झारखंड, गुजरात या राज्यातून जाणार आहे आणि या यात्रेचा शेवट मुंबई, महाराष्ट्रात होईल. या राज्यांमध्ये लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला भाजपशी थेट लढाई करावी लागेल. त्यामुळे राहुल गांधींची भारत न्याय यात्रा पहिल्या यात्रेच्या तुलनेत अधिक कठीण असेल.
या यात्रेमुळे पूर्वेकडील व दक्षिणेतील राज्यांमध्ये इंडियासाठी अनुकूल वातावरण निर्मिती होऊ शकेल. कदाचित त्याचा राजकीय लाभही इंडियाला मिळू शकेल. तसे झाले तर इंडियाच्या लोकसभेतील संख्याबळात वाढ होईल, पण भाजपला आव्हान देण्यासाठी काँग्रेसला उत्तरेकडील राज्यांमध्ये यशस्वी मोठ्या प्रमाणात व्हावं लागेल. दोन महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत मध्य प्रदेशात सौम्य हिंदुत्वाचा प्रयोग पूर्ण फसला होता. हे पाहता भारत न्याय यात्रेच्या आधी राम मंदिराच्या वाटेला लागून स्वतःचे आणि इंडियाचे नुकसान करून घेण्यापेक्षा यात्रेच्या पहिल्या टप्प्यातील मुद्द्यांच्या आधारे काँग्रेसला न्याय यात्रा पूर्ण करून लोकसभा निवडणुकीत उतरावे लागेल. मित्र आणि मैत्रिणींनो आणि आपल्या चॅनलच्या प्रेक्षकांनो, ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. Rahul Gandhi ंनी भारत जोडो यात्रा ही दक्षिणेकडून पूर्वेकडे काढली. ती यात्रा दक्षिणेतील राज्यांमध्ये यशस्वी झाली, पण त्या यात्रेचा सर्वात जास्त कार्यकाळ किंवा अवधी, तो कालावधी होता तो मध्य प्रदेश आणि राजस्थान या दोन राज्यांमध्ये होता. पण त्या ठिकाणी काँग्रेसचा एक प्रकारे सुपडा साफ झाला. तिथे बी जे पीने त्यांच्या त्यांच्यावरती एक मोठं बहुमत मिळून वर्चस्व प्रस्थापित केलं. त्यामुळं अनेक जे पॉलिटिकल जाण पॉलिटिकल जे ॲनालिस्ट आहेत, जे राजकीय तज्ज्ञ आहेत, त्यांचं म्हणणं आहे की भारत जोडो यात्रा असंही आपण जर बघितलं दक्षिणेकडील राज्यांमध्ये, त्याच्यामध्ये तामिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक सोडलं तर खाली केरळ, या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाला अजून आपला जम बसवता आलेला नाही. तरी तेलंगणामध्ये काँग्रेसला यश मिळालं. असं असलं तरी उत्तरेकडील राज्यांमध्ये काँग्रेसला भाजपसोबत दोन हात करताना फार कठीण जाईल. आता येणारा काळच सांगेल लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला किती जागा निवडून आणता येतील. भारत जोडो यात्रा ही दोन राज्यांमध्ये सफल झाली, परंतु उत्तरेकडील राज्यांमध्ये ती असफल झाली, हे तिथे झालेल्या निवडणुकांनी आपल्याला सांगितलं. आता ही Bharat Nyay Yatra भारताच्या पूर्व दिशेत मणिपूरपासून तर भारताची पश्चिम दिशा मुंबईपर्यंत यात्रा ही आहे. याचा खरंच लाभ काँग्रेसला होईल का? तुमच्या मते तुमचं काय मत आहे? भारत जोडो यात्रेनंतर Bharat Nyay Yatra ही इंडिया आघाडीला लोकसभेत जास्त जागा जिंकून देण्यासाठी किंवा Rahul Gandhi यांना पंतप्रधानपदी पंतप्रधान बनवण्यासाठी किंवा काँग्रेस आणि त्याचे जे आघाडी पक्ष आहे त्यांना सत्ता मिळवून देण्यासाठी फायद्याची ठरेल का? याबद्दल आपलं मत काय आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.